नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता सावनी मुक्ताला फोन करते. तेव्हा लगेच ती मुक्ताला म्हणते, सॉरी या, सकाळी सकाळी मी तुला डिस्टर्ब केलं, पण काय करणार, आदित्य खूप हट्ट करत होता ना सईबरोबर बोलण्याशी. मी त्याला मग समजावलं पण तो ऐकत नाही आहे. प्लीज सईबरोबर त्याचं बोलणं होऊ देशील का? तेव्हा मुक्ता आता सईकडे बघत असते. तिलाही काय बोलावं काही सुचत नाही. ती आता लगेच सईकडे फोन घेऊन येते आणि म्हणते, सई बाळा हे बघ, तू पप्पाची मुलगी आहे ना, मग तुझ्यासारखाच पप्पाला एक मुलगा आहे आदित्य दादा, त्याच्याशी बोलशील प्लीज? तेव्हा सई म्हणते, आदित्य दादा? तेव्हा मुक्ता म्हणते, हो तुझा भाऊ आहे, मोठा भाऊ आदित्य दादा, त्याला बोलायचं आहे तुझ्याशी, बोल ना प्लीज राजा. असे म्हणून आता सईकडे फोन देते. तेव्हा लगेच सावनी इथे फोन स्पीकरवरती ठेवते आणि आदित्यकडे देते. मग लगेच सई म्हणते हाय. तेव्हा आदित्य बोलतो हाय, तू कितवीत आहे, म्हणजे किती स्टँडर्डला शिकते तू? तेव्हा सई बोलते मी फर्स्ट स्टँडर्डला शिकते, तू? तेव्हा आदित्य म्हणतो मी फिफ्थ स्टँडर्डला आहे. तेव्हा सई बोलते अरे बापरे, म्हणजे तू खूप मोठा आहे ना, आमच्या शाळेत ना फिफ्थ स्टँडर्डवाली मुले सायकलवर येतात. तेव्हा लगेच आदित्य म्हणतो नाही नाही, माझ्या मम्माने मला कार घेऊन दिलेली आहे, मी कारमध्ये जातो. तेव्हा सई म्हणते हो का, पण मी स्कूल बसमध्ये जाते, कधी कधी मुक्ताई आणि पप्पा येतात मला सोडायला. तेव्हा लगेच आधी म्हणतो माझ्या मम्माने ना मला खूप सारे गिफ्ट्स दिलेले आहे, कार खूप खूप मस्त असे. तेव्हा लगेच सई म्हणते माझ्याकडे पण आहे डॉल हाऊस आहे, खूप छान छान आहे, इथे पण खूप मज्जा करतो. मग लगेच सावनी आदित्यकडून फोन घेते आणि म्हणते हाय सई, कशी आहे, मी सावनी मामा बोलते. तेव्हा लगेच सई म्हणते मी बरी आहे, मी इथे खुश आहे. लगेच सावनी म्हणते तुझी मुक्ताई काय करते? तेव्हा सई म्हणते ती ना माझ्यासाठी जेवण बनवते. तेव्हा सावनी म्हणते करत असेल उपमा पोहे वगैरे, दुसरं काय करणार? तेव्हा सई म्हणते नाही, ती माझ्यासाठी पास्ता बनवते, खूप छान छान स्वयंपाक येतो तिला, आम्ही खूप मज्जा करतो. तेव्हा लगेच सावनी म्हणते मुक्ताई करत असेल गं तुझी मज्जा, पण तुझा पप्पा तो तर सारखी चिडचिड करतो ना, दुसरं काय येते आणि त्याच्याकडे कुठे वेळ असतोय. तेव्हा सई म्हणते नाही गं मम्मा, तसं नाही आहे, माझा पप्पाही खूप खूप प्रेम करतो आमच्यावर आणि तिची तर तो खूप काळजी घेतो, त्याने मुक्ताईसाठी गिफ्ट पण आणलं होतं आणि काल पप्पांनी आणि मी मुक्ताईसाठी मस्त असा केक बनवला होता, पण काय ना तिला यायला लेट झाला, ती कुठेतरी अडकली होती ना, मग आम्ही आज कापला तो. पर लगेच सावनी म्हणते काय, कुठे अडकली होती? तेव्हा सई म्हणते मला नाही सांगता यायचं पण अडकली होती. असे म्हणून आता सई लगेच फोन बंद करते. तेव्हा फोन बंद झाल्यानंतर सावनी म्हणते अरे वा, लहान मुलं तर अशी पटकन खरं बोलून जाता ना, म्हणजे हिची मुक्ताई कुठेतरी अडकली होती. याच विषयाचं आता मी काय करते ना ते बघतच राहा. त्यानंतर इथे इंद्राने पोहे केलेले असतात. तेव्हा बापू काका बोलतात अरे बापरे, खूप दिवसांनी असे चिवड्याचे पोहे खायला मिळत आहेत.
आता मात्र इंद्रा विचारात पडलेली असते. ती बापूकाकांना उत्तर देत नाही. तेव्हा बापूकाका बोलतात, अगं इंद्रा काय झालंय? तर इंद्रा म्हणते, मला ना आज माझ्या स्वातीची खूप आठवण येते हो. तिला ना असे चिवड्याचे पोहे खूप आवडायचे. माझं हातचं जेवण तिला कुठे मिळत असेल, तिथे परदेशात काय हाल आहे काय नाही. तेव्हा बापू काका बोलतात, अगं मग तिला फोन कर ना. तेव्हा इंदिरा बोलते, नाही ना, तिच्या फोनला पण काय झालंय काय माहिती, तिला फोन पण लागत नाही. तेव्हा मुक्ता बोलते, खरंच स्वातीताईंना नेऊ का मम्मीच्या हातचं जेवण, थोडेसे पोहे? नाही नको, डब्बाच नेते म्हणजे त्यांना पण बरं वाटेल. असे म्हणून आता मुक्ता इथे किचनमध्ये आलेली असते आणि लगेच ती मोठासा डब्बा घेते आणि त्यात जेवण भरवत असते. तेव्हा लगेच बापू काका बोलतात, अगं इंद्रा नको काळजी करू, लागेल तिचा फोन. तेवढ्यात लकी येतो. तर तो बघतो तर मुक्ता डब्यामध्ये मच्छी भरत असते. आता मात्र लकीलाही धक्का बसतो. तो म्हणतो, वहिनी चक्क डब्यामध्ये मच्छी भरते, कुणासाठी चालली असेल घेऊन? आता लकी गुपचूप हे सगळं बघत असतो. तर मुक्ता हळूच शांतपणे इंद्राचं लक्ष जाऊ नये म्हणून डबा भरत असते. तेव्हा आता लकी लगेच समोरून येतो. तेव्हा इंद्रा बोलते, लकी चल ए नाश्ता करायला, मी पोहे बनवले. तर आता इंद्रा म्हणत असते, तिथे माझ्या चिंबोरीला कोणी सांभाळायला पण नाही, कशी असेल काय माहिती. आता इंद्राचं हे बोलणं ऐकून मुक्तालाही वाईट वाटत असतं. तर आता मुक्ता मच्छी पोहे सर्व काही डब्यात भरते आणि हळूच डबा असा कडेला ठेवते आणि लगेच तो पिशवीत घालून गुपचूप घराबाहेर जाते. इंद्राचं मात्र तिच्याकडे लक्षच नसतं. त्यानंतर इकडे सावनी सागरच्या ऑफिसमध्ये पेपर्स घेऊन आलेले असते, कारण आदित्यच्या नावापुढचं सागरचं नाव बदलायचं असतं, त्यामुळे सागरची तिला सही हवी असते. तेव्हा ती सागरला बोलते, आदित्य सागर कोळी हे नाव कसं विचित्र वाटतंय ना, तसं आदित्य हर्षवर्धन अधिकारी हे नाव किती छान वाटतंय, म्हणूनच तुझ्याकडे सही घ्यायला आले. कसं आहे ना, प्रत्येक वेळेस तुला एका सहीसाठी बोलवायचं आणि तुझा चेहरा आम्ही दरवेळेस बघायचा, त्यापेक्षा ना मीच इथे आले आणि एकदाचे काय प्रोसिजर असेल ते आपण पूर्ण करून घेऊया. आता सागर रागानेच ते पेपर खाली फेकून देतो. तेव्हा सावनी ते पेपर पुन्हा उचलून सागरच्या हातात देते आणि म्हणते, तू जर यावर सही नाही केली ना तर मी घरी जाऊन आदित्यला तुझ्याविषयी भडकवेल की तो तुला अडकून ठेवतोय, तुझ्यासमोरचं नाव काढत नाही, मग आदित्य काय करेल तुला माहितीच आहे ना, तू त्याच्या नजरेतून आणखीनच पडशील. आता मात्र सागर शांतपणे सावनीचं बोलणं ऐकत असतो. मग आता सागर लगेच त्या पेपरवरती सही करतो आणि सावनीच्या हातात देतो. तेव्हा सावनी लगेच म्हणते, तुला एकट्याला राहायची खूप हौस होते ना, मग राहा एकटा आणि एकटाच मरशील असाच. तेव्हा लगेच ती जोरजोरात हसू लागते आणि तिथून निघून जायला लागते. आता मात्र सावनीच्या या बोलण्याचा सागरला खूपच राग येतो. तो लगेच उठून बाहेर जायला लागतो. तेवढ्यात सावनी पुन्हा मागे येते. तेव्हा सागर बोलतो, आता काय? सावनी लगेच म्हणते, हे बघ टेबलवरती इथे माझी चावी राहिली होती, कसं आहे ना आता मला घरी जायचं आहे, पार्टीची तयारी करायची, त्यामुळे चावी इथे विसरून कसं जमेल.
तेव्हा आता सावनी लगेच सागरला म्हणते, तुझी नवीन बायको जात असेल ना पार्टी वगैरे करायला? सागर म्हणतो, ती तुझ्यासारखी घरदार सोडून हिंडत नाही आणि तुझ्यासारखी नाहीच आहे ती. तेव्हा सावनी म्हणते, माझ्यासारखी नाही आहे? मग काल रात्री कुठे गेली होती ती, कुठे अडकली होती लेटपर्यंत? तेव्हा सागर म्हणतो, हे बघ आमच्या घरच्या गोष्टी आणि तुला कशा कळल्या? तेव्हा सावनी म्हणते, ते कुठूनही कळू दे कसंही कळू दे, पण खरं सांग, गेली होती का नाही ती काल रात्री? उशिरा आली ना, मग तिलाही कळलं असेल तू कसा आहे, तुझ्याकडून कधीही प्रेमाची अपेक्षा करू शकत नाही हे तिलाही समजलं असेल. हे पण तिचं मस्त या, डायरेक्ट आई झाली ती आणि असं फिरणं पण मिळतंय तिला सगळं काही, काही प्रॉब्लेमच नाही तिला. आता सागरला सावनीच्या बोलण्याचा राग येतो. तो लगेच टेबलवरती जाऊन बसतो आणि त्याच्या कामाला सुरुवात करतो. तेव्हा सावनी म्हणते, सागर असं काय करतो, तू मान्य कर ना की एखादी मुलगी तुझ्यावर कधीही प्रेम करू शकत नाही, तुझ्यावर राहूच शकत नाही, कारण तू त्या लायकीचाच नाही आहे. तेव्हा आता सागर लगेच भडकतो आणि म्हणतो, मला काय करायचं आहे काय नाही ते मी माझं बघून जाईल, तू इथून निघून जा आणि तुला एकदाच सांगतो माझ्या फॅमिलीकडे बघायचं नाही म्हणून. तेव्हा लगेच सावनी म्हणते, नाही बघणार पण काय करणार, तू माझ्या मुलीला माझ्यापासून हिरावलं, मग दुसरी बायको घेऊन घरात आला, पण त्या बायकोला तुझ्या फॅमिलीमध्ये आणि तुझ्यात काही रस नाही, ती कुठे जाते, उशिरा का येते याचं काहीही उत्तर नाही आहे तुझ्याकडे. घेऊन बस मग तुझ्या अशा फॅमिलीला. अरे तुझ्यात तर हिंमत पण नाही आहे तुझ्या बायकोला विचारण्याची की तू कुठे गेली होती, आहे का हिंमत? आता ती सागरला असे म्हणू लागते. तेव्हा सागर म्हणतो, गेट लॉस्ट, इथून लगेच चालतं व्हायचा. तेव्हा सावनी म्हणते, ठीक आहे, एवढा राग आला, जाते मी, लगेच जाते, असे म्हणून आता सावनी निघालेली असते. तेव्हा सागर डोक्याला हात लावून खूप टेन्शनमध्ये बसलेला असतो. तेव्हा लगेच सावनी म्हणते, सॉरी हा सागर, पण तुला आपल्या कॉलेजमधली पल्लवी आठवते का? एकदम मुक्तावानी साधी सरळ होती, आठवतं ना? अरे ती ना कामाला जायचं म्हणून ऑफिसला जायची आणि तिकडे खूप लेटपर्यंत राहायची. तिच्या नवऱ्याने कधीच तिला विचारलं नाही, पण शेवटी त्याला उशिरा कळलं तिचं अफेअर होतं. काय ना, माणसं ओळखायला लवकर शिकलं पाहिजे, हो की नाही? आता मात्र सागरला सावनीच्या बोलण्याचा खूपच राग येतो. ना आधी तुझी पहिली बायको गेली, मग तुझा मुलगाही नेला तिने आणि आता दुसरी बायकोही जाईल आणि त्यानंतर ती सईलाही घेऊन जाईल, अशीच माझ्यासारखी तुझ्या ऑफिसमध्ये येईल आणि सईला अशीच हिसकावून घेऊन जाईल, मग तू एकटाच पडशील. त्यामुळे माणसं ओळखायला लवकर शिक, असे म्हणून आता सागरला सावनीचा खूपच राग येतो. त्यानंतर इथे लकी गेम खेळत असतो. ते इंद्रा येते आणि म्हणते, काय रे सारखा सारखा मोबाईल बघतोय, तुला काही कामधंदा नाही आहे का? तुला ना जेवायलाच मिळणार नाही. तेव्हा लक्की म्हणतो, ठीक आहे, मोबाईल ठेवून देतो आणि चल दे बरं जेवायला. तेवढ्यात आता सागर खूपच रागाने येतो आणि त्याच्या अंगातील कोट काढून फेकतो. तेव्हा लगेच लक्की बोलतो, अगं मम्मी याला काय झालंय, चल बरं चल. आता सागरला इथे सावनीचं बोलणं आठवत असतं, तू कितीही प्रेम केलं ना तरी खंजीर आणि विश्वासघातच तुझ्या नशिबात आहे. तेवढ्यात आता इंद्रा येते आणि म्हणते, काय झालं सागऱ्या, सकाळी पण बिन नाश्त्याचा गेला, एवढा टेन्शनमध्ये का आहेस तू?
तेव्हा सागर म्हणतो, काही नाही मम्मी, माझं ना जरा डोकं दुखतंय, प्लीज मला शांत इथे बसू दे. तेव्हा लगेच इंद्रा बोलते, चल बरं मी तुला जेवायला वाढते. असे म्हणून पोळ्याचा डबा उघडते तर त्यात भाकऱ्याच नसतात. तर इंद्रा म्हणते, अरे बापरे, मी तर किती भाकऱ्या केल्या होत्या, यातल्या भाकऱ्या आणि कालवण कमी कसं झालं? तेव्हा लक्की बोलतो, अगं मम्मी, मी सकाळी मुक्तावहिनीला डबा भरून नेताना बघितलंय. तर इंद्रा बोलते, काय? नाही नाही, अरे तिला मांस मच्छी बघायला सुद्धा आवडत नाही आणि ती कशाला डबा भरून नेईल? तेव्हा लक्की म्हणतोय, अगं मम्मी, खरंच मी मुक्तावहिनीला डबा भरताना बघितलंय. तेव्हा लगेच इंद्रा म्हणते, मला वाटत होतं नीता चोरून खात असेल, पण आता या मुक्ताकडे ना लक्ष द्यावं लागेल, नेमकं नेते तरी कुणाला? तेव्हा सागर म्हणतो, हे बघ आई, तू कसलंही टेन्शन घेऊ नको, नेमकं काय झालंय ते आपण बघून नेऊ, कुणासाठी तरी नेला असेल. तेव्हा आता सागरला पुन्हा सावनीचं बोलणं आठवतं, तुझी दुसरी बायको तुला सोडून लवकरच जाणार आहे आणि तुझ्यात हिंमत पण नाही आहे तिला प्रश्न विचारायची की तू कुठे जाते, काय करते, खूप अवघड आहे ना सागर तुझं, असे सगळं बोलणं त्याला आठवत असतं. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे सावनी हर्षवर्धनला म्हणत असते, मी ना सागरच्या ऑफिसमध्ये जाऊन सागरच्या आयुष्यात अशी ठिणगी टाकली ना, आता धमाक्यावर धमाकेच होत राहणार आहे, आता मुक्ताला लवकरच तो सोडून देणार आहे. त्यानंतर इथे आता मुक्ता उशिरा घरी आली असते. तेव्हा सई म्हणते, मुक्ताई तू एवढी लेट का येते? तेव्हा मुक्ता बोलते, अगं बाळा मला ना क्लिनिकमध्ये जरा काम होतं. तेव्हा सई म्हणते, नाही पण मी आणि पप्पा तर क्लिनिकला आलो होतो, पण क्लिनिक बंद होतं. आता मात्र मुक्ताचं सत्य पकडलं जात असतं. तेव्हा लगेच सागर मुक्ताला म्हणतो, परवाही उशिरा आला होता, आजही उशीर झाला, तसं काही असेल तर माझ्याबरोबर शेअर करू शकता. आता मात्र सागरचे हे बोलणं ऐकताच मुक्ताला धक्का बसतो. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल.